Yavatmal शहरातल्या कॉटन मार्केटमधला वंजारी फैल परिसर इथं एका घरात एक अल्पवयीन मुलगी आणि तिच्या आईला डांबून ठेवण्यात आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या दोघींचा छळ होत असून अघोरी कृत्यांसाठी त्यांचा वापर केला जात असल्याचा संशय पोलिसांना आला होता. पोलिसांनी सोमवारी थेट या घरावर छापा मारला. त्यावेळी त्यांना घरात जे दृश्य दिसलं ते हादरवणारं होतं. आतमध्ये एक मुलगी मरणासन्न अवस्थेत पडली होती. तिच्या अंगावर चटके दिल्याच्या खुणा होत्या. तिच्यासोबत तिच्या आईची अवस्थाही पाहवत नव्हती. त्या दोघी एकाच खोलीत होत्या, पण ती फक्त खोली नव्हती, तर ते त्या दोघींसाठी यातनागृह होतं. ह्याच खोलीत त्यांना अनेक यातना सहन कराव्या लागत होत्या. पोलीस जेव्हा तिथं पोहोचले तेव्हा तिथं एक मांत्रिक अघोरी पूजा करत होता. पोलिसांना बघून त्यानं धारदार शस्त्रानं आपल्या गळ्यावर वार करून स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. पोलिसांनी या दोन्ही मायलेकींची सुटका केली असून मांत्रिकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या मायलेकींवर मांत्रिकानं केलेल्या अत्याचारांची माहितीही त्यांनी दिली आहे. हे संपूर्ण प्रकरण आहे काय, मायलेकींसोबत नक्की काय घडत होतं, सगळ्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. महादेव परशुराम पालवे उर्फ माऊली, वय वर्ष 44. महादेव एका ट्रस्टच्या ॲम्ब्युलन्सवर ड्रायव्हर म्हणून काम करतो. त्याचं लग्न झालं असून तो त्याची पत्नी आणि मुलीसोबत एका झोपडीवजा घरात राहतो. महादेवनं स्वतःच्या घरात बुवाबाजीचं दुकान थाटलं होतं. जवळपास वर्षभरापूर्वी एक महिला महादेवकडे आली होती. नीतू रामप्रसाद जयस्वाल असं या महिलेचं नाव. नीतू पतीपासून विभक्त झाली आहे. ती तिच्या 14 वर्षांच्या मुलीसोबत यवतमाळ जिल्ह्यातल्या दारव्हा इथं भाड्याच्या खोलीत राहते. नीतूची प्रकृती वारंवार बिघडत असल्यानं ती उपचारासाठी मांत्रिक महादेवच्या संपर्कात आली होती. वर्षभरापूर्वी नीतू उपचारासाठी महादेवकडे आली. त्यावेळी महादेवनं तिला संमोहित करून स्वतःच्या घरी ठेवून घेतलं. तुझ्यावर दुष्टात्म्याचा प्रभाव आहे, तुला उपचारांची गरज आहे असं त्यानं नीतूला सांगितलं. कालांतरानं नीतूची 14 वर्षांची मुलगीसुद्धा यवतमाळला आली आणि आईसोबत महादेवच्या घरी राहू लागली. मुलगी आजारी असून तिलाही उपचारांची गरज असल्याचं महादेवनं नीतूला सांगितलं होतं. मायलेकीनं ही गोष्ट त्यांच्या कुटुंबियांपासून लपवून ठेवली होती. मुलगी यवतमाळात शिक्षण घेते, त्यामुळं आम्ही दोघी शहरात राहतोय असं नीतूनं तिच्या कुटुंबियांना सांगितलं होतं. तिच्या कुटुंबियांनी यावर विश्वास ठेवला होता. पण या मायलेकींसोबत एक क्रूर आणि निंदनीय प्रकार घडत होता. मायलेकींना आपल्या घरात ठेवून घेतल्यानंतर महादेवनं त्यांच्यावर अघोरी कृत्य करायला सुरुवात केली. महादेवनं या मायलेकींना डांबून ठेवण्यासाठी पडक्या जागेत पत्र्याची एक खोली तयार केली. या खोलीतच या दोघी दिवस रात्र राहत होत्या. त्यांना शौच करण्यासाठी आणि लघुशंकेसाठी सुद्धा बाहेर जाण्याची परवानगी नव्हती. त्या दोघींना त्या खोलीतच हे विधी करावे लागत होते. नीतूच्या अल्पवयीन मुलीनं महादेवच्या शौचालयात माती टाकली होती. यामुळं शौचालय ब्लॉक झालं. याची शिक्षा म्हणून तो त्यांना शौचालयात जाऊ देत नव्हता. या मायलेकी खोलीतच प्लॅस्टिकच्या पिशवीत शौच करून त्या पिशव्या तिथंच बांधून ठेवत होत्या.
पोलीस कारवाईत खोलीत शौचानं भरलेल्या पिशव्यांचा मोठा साठा सापडल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. महादेव अघोरी उपचारांच्या नावाखाली या मायलेकींना गरम सळीचे चटके देत होता. तसंच त्यांना अमानुष मारहाणही करत होता. महादेव अघोरी पूजापाठ करत शरीरावर चटके देऊन मारहाण करत असल्याचं नीतूनं आणि तिच्या मुलीनं सांगितलंय. पोलिसांना या दोघींच्या अंगावर मारहाणीच्या अनेक जखमाही आढळून आल्या. या दोघी मायलेकी ज्या खोलीत राहत होत्या तिथं त्यांना झोपण्यासाठीही जागा नव्हती. महादेवकडं एक शवपेटी आहे, तो त्यांना या शवपेटीतच झोपायला लावायचा. महादेव या दोघींना धड खायलाही देत नव्हता. तो मनात आलं तरच त्यांना जेवायला द्यायचा. कित्येक दिवस उपाशी राहिल्यानं दोघी मायलेकी अशक्त झाल्या होत्या. वर्षभरापूर्वी जेव्हा त्या महादेवच्या घरी आल्या तेव्हा धष्टपुष्ट होत्या. त्यांची प्रकृतीसुद्धा चांगली होती. पण गेल्या काही दिवसांपासून दोघींची प्रकृती एकदम खालावली. त्यांचे हातपायही सुकून अगदी बारीक झाले होते असं परिसरातल्या काही लोकांकडून सांगण्यात आलंय. आता हा संपूर्ण प्रकार उघडकीस कसा आला ते बघूयात. गेल्या काही दिवसांपासून मायलेकींवर अघोरी कृत्य करणाऱ्या महादेवच्या हालचाली वाढल्या होत्या. त्यानं स्वतःच्या घरातच देव्हाऱ्याच्या बाजूला एक मोठा खड्डा खणला होता. शिवाय गेल्या काही दिवसात मायलेकींची प्रकृतीही प्रचंड खालावली होती. यामुळं परिसरातल्या नागरिकांना त्याचा संशय आला आणि नागरिकांनी याबाबत पोलिसांना कळवलं. पोलिसांना ही माहिती मिळताच शहर ठाणेदार रामकृष्ण जाधव शोधपथक घेऊन महादेवच्या घरी धडकले. यावेळी पोलिसांना मांत्रिक महादेव घरात पूजा करताना सापडला. पण पोलिसांना बघताच महादेव घाबरला. त्यानं आतल्या खोलीत धाव घेऊन चाकू आणला आणि आपल्या गळ्यावर वार करत स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. पण पोलिसांनी त्याला वेळीच थांबवलं आणि आपल्या ताब्यात घेतलं. या घटनेत महादेव जखमी झाला असून त्याला उपचारांसाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी घरात महादेवसोबत त्याची पत्नी भारती, मुलगी श्रावणी, पीडित अल्पवयीन मुलगी आणि तिची आई नीतू हे सगळेजण उपस्थित असल्याची माहिती मिळते. पोलिसांनी नीतू आणि तिच्या मुलीची महादेवच्या तावडीतून सुटका केली आणि त्यांना पोलीस ठाण्यात आणलं. अल्पवयीन मुलीच्या तक्रारीवरून यवतमाळ शहर पोलिसांनी महादेव विरोधात बालसंरक्षण अधिनियम आणि जादूटोणा कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केलाय. महादेवच्या छळानं त्रस्त झालेल्या नीतू आणि त्यांची मुलगी अनेक दिवसांपासून उपाशी होत्या. त्याच्या तावडीतून सुटका झाल्यानंतर त्यांनी जेवण मागितलं. शेजारील नागरिकांनी लगेचच पुढे येत त्यांना जेवायला दिलं. यावेळी उपाशी असलेल्या मुलीनं एकाच वेळी 7 पोळ्या खाल्ल्याचं नागरिकांनी सांगितलं. यावरून या दोघींचे किती हाल करण्यात आले याची कल्पना येते. या दोन्ही मायलेकी सध्या मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या पूर्णपणे खचल्या आहेत. त्यांना पुढचे काही दिवस सखी वन स्टॉप सेंटरमध्ये ठेवण्यात येणार आहे. तिथं त्यांना या परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी उपचार केले जातील. आता प्रश्न हा आहे की महादेवनं हे सगळं का केलं? त्यानं नीतू आणि तिच्या मुलीवर वर्षभर अशा प्रकारे अघोरी अत्याचार का केले? तर पोलिसांनी महादेवच्या घरावर छापा टाकल्यानंतर त्यांना तिथं अनेक वस्तू आढळून आल्या.
पोलिसांनी पंचांसमक्ष महादेवच्या घराची झडती घेतली तेव्हा त्यांना महादेवच्या घरात 7 ते 8 लाखांची रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने आणि आणखी काही धातूचे दागिने आढळून आले. यासोबतच घरातून कासव, शंख आणि अघोरी पूजेसाठी वापरल्या जाणाऱ्या साहित्याचा मोठा साठा जप्त करण्यात आलाय. ते सगळं साहित्य पोलिसांनी ताब्यात घेतलं असून दागिन्यांची तपासणी सुरू केली आहे. या साहित्यावरून पोलिसांना महादेव या सगळ्याचा वापर कथित गुप्तधनासाठी करत असल्याचा संशय आहे. गुप्तधन मिळवण्यासाठी त्यानं मायलेकींवर अघोरी पूजा सुरू केली होती असं सांगितलं जात आहे. महादेवनं स्वतःच्या घरातच देव्हाऱ्याच्या बाजूला मोठा खड्डा खणला होता. येत्या अमावस्येला नीतूच्या मुलीचा नरबळी देण्याचा महादेवचा प्रयत्न होता असाही संशय पोलिसांना आहे. पोलिसांनी आता त्या दृष्टीनं आपला तपास सुरू केलाय. पोलिसांच्या छाप्यात स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करणाऱ्या महादेवच्या गळ्यावर मोठी जखम झाली आहे. यामुळे डॉक्टरांनी त्याला उपचारांसाठी काही दिवस रुग्णालयातच ठेवण्याचा सल्ला दिलाय. आता महादेव जेव्हा बरा होऊन रुग्णालयातून बाहेर येईल तेव्हा त्याची सखोल चौकशी केली जाईल. या चौकशी दरम्यान या प्रकरणाबाबतची आणखी माहिती समोर येणार आहे. सध्या पोलीस या घटनेत अन्य आरोपींचा सहभाग आहे का या अनुषंगानं तपास करतायत. सध्या या घटनेनं यवतमाळ आणि आजूबाजूचा परिसर चांगलाच हादरलाय. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.